भारतीय क्रिकेट संघातील स्टार फलंदाज शुभमन गिल नेहमीच चर्चेत असतो. शांत स्वभावाच्या शुभमनमध्ये अनेकांना राहुल द्रविड दिसतो. आपल्या प्रतिभावान खेळाच्या जोरावर शुभमनने अनेक विक्रम केले आहेत. याच शुभमनचे अनेकदा वेगवेगळ्या मुलींसोबत नावही जोडलं गेलंय. शुभमन गिल हा टीम इंडियातील सर्वात लोकप्रिय बॅचलर आहे. गिलने मैदानाबाहेरही लोकांचं अनेकदा लक्ष वेधून घेतलंय. त्याचं नाव एका बॉलिवूड अभिनेत्री आणि एका प्रसिद्ध क्रिकेटपटूच्या मुलीशी जोडलं गेलं होतं. सचिन तेंडुलकरची मुलगी sara tendulkar व्यतिरिक्त शुभमन गिलचं नाव अनन्या पांडे, Riddhima पंडित, Sonam बाजवा आणि अवनीत कौरसोबत जोडलं गेलं आहे. अनेकदा अनेक जणींशी नाव जोडलं गेल्यानंतर शुभमन गिल यावर शांत होता. मात्र आता गिलने एका मुलाखतीत त्याच्या मनातली खंत बोलून दाखवली. अशा बातम्यांमुळे तो किती अस्वस्थ आहे हे त्याने स्पष्टपणे सांगितलंय. गिल म्हणाला की, मी गेल्या तीन वर्षापासून सिंगल आहे. माझ्याबद्दल अनेक अटकळ आणि अफवा पसरवल्या जात आहे. माझं नाव वेगवेगळ्या लोकांशी जोडलं गेलंय. कधी कधी ते इतकं मजेदार असतं की मी ज्या व्यक्तीला आयुष्यात समोरासमोर पाहिलेलं नाही तिच्यासोबत माझं नाव जोडलं जातं. सध्या माझं संपूर्ण लक्ष माझ्या खेळावर केंद्रित आहे, असं म्हणत गिलने या सर्व अफवांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली गुजरात टायटन्स सध्या I P L दोन हजार पंचवीसमध्ये चमकदार कामगिरी करत आहे. गुजरात टायटन्स सध्या I P एलच्या पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थानावर आहे. गिलच्या शांत आणि संयमी कर्णधारपदाचं खूप कौतुक केलं जात आहे. अफवांबाबत तो म्हणाला की, मी सध्या फक्त खेळाकडे लक्ष देत आहे. मी बॅचलर आहे. वर्षातील तीनशे दिवस माझे खेळण्यात जातात. त्यामुळे कुणाला वेळ देण्यासाठी आणि कुणासोबत फिरण्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळ नाही. शुभमन गिलचं नाव सारा तेंडुलकरशी जोडलं गेलं होतं. आता या दोघांनीही एकमेकांना इन्स्टाग्रामवर अनफॉलो केल्याचं समोर आलं आहे. याचा अर्थ असा आहे की आता त्यांच्यात काहीही नाही. अलीकडे गिलबद्दल बातम्या आल्या होत्या, तो अवनीत कौरसोबत डेट करत आहे. दोघेही त्यांच्या मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेताना दिसले. अवनीतनेही गिलला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याशिवाय ती अनेक वेळा टीम इंडियाला पाठिंबा देताना दिसली.
Subscribe to One India and never miss an update.